नमस्कार मंडळी, तर आज आपण नवीन असा छानसा व्लॉग तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. आणि आज आपण कुठे चाललो आहोत, तर आज आपण चाललो आहोत धनाज पैठणीच्या प्रदर्शनाला. आणि हे प्रदर्शन कुठे आहे, तर हे प्रदर्शन ठाण्यामध्ये आहे. तर हे कुठे चालू आहे ते तुम्हाला मी दाखवते. तर मंडळी, हे एक्झिबिशन आहे कुठे, तर हे बघा, हे घंटाळी देवीचं मंदिर आहे आणि इथूनच हा सरळ असा रोड आहे. आणि इथे बघा तन्वी हर्बलचं क्लिनिक आहे आणि त्याच्यावरतीच तुम्हाला बोर्ड दिसेल की इथे धनाज पैठणीचं एक्झिबिशन सुरू आहे. आणि त्याच बिल्डिंगमध्ये बघा घंटाळी प्रसाद हे बिल्डिंगचं नाव आहे आणि तिथेच फर्स्ट फ्लोअरवरती हे एक्झिबिशन सुरू आहे. तर तुम्ही इथे बघू शकता एलिमेंट्सचं इथे शॉप आहे आणि हा बोर्ड तुम्ही बघू शकता श्वेता's कलेक्शन. तर धनाज पैठणी इथे ठाण्यामध्ये श्वेताताई चालवते. तर चला आपण आता आतमध्ये जाऊयात आणि एक्सप्लोअर करूयात. नमस्कार मंडळी, तर आज आता आपल्यासोबत श्वेताताई आहेत आणि त्या आपल्याला थोडीशी माहिती देतील एक्झिबिशन संदर्भातील. तर ताई, सांगशील का आम्हाला?
येस, आपलं धनाज पैठणीचं ठाणे ब्रांचचं एक्झिबिशन भरलेलं आहे 14-15 फेब्रुवारीला. समन्वय स्पेसेस म्हणून हॉल आहे घंटाळी मंदिराजवळ, तन्वी हर्बलच्या वर फर्स्ट फ्लोअरला लिफ्ट आहे. सो टायमिंग आहे सकाळी 10:30 ते रात्री 8:30पर्यंत. सो आपण आता बघूया की एक्झिबिशनमध्ये नक्की काय काय प्रोडक्ट्स आहेत.
हो नक्कीच. किड्ससाठी काय कलेक्शन आहे आपल्याकडे पैठणीमध्ये?
किड्ससाठी असे सुंदर पैठणीचे फ्रॉक आहेत.
हां,
हे साधारण 0 to 3 मंथ्सपासून ते 10 ते 12 वर्षापर्यंतचे फ्रॉक हे रेडी आहे.
अरे वा,
त्याच्या पुढची साईज हवी असेल किंवा कोणाला वन पीस स्टिच करून हवा असेल तर मग कस्टमाइज करून देऊ शकतो.
कस्टमाइज पण करून मिळू शकतं ना.
येस, हां.
आणि आपण एखादा बघूयात की कसं आहे. बघा 3 लेयर्स मध्ये पण आहे असं. हा बघा, 3 त्यांनी लेअर बनवलेले आहेत सुंदर असे. आणि हे पैठणीचे लहान मुलींचे फ्रॉक आहेत.
लहान मुलींचे फ्रॉक आहे.
तर ह्याची रेंज कितीपासून सुरू होते?
ह्याची रेंज साधारण 900 ते 1000 पासून. हे रॉ सिल्कचे आहेत, सो त्याची रेंज 900 ते 1000 पासून. ते सेमी सिल्कमध्ये आहेत, त्याची रेंज 1100-1200 पासून स्टार्ट होते. जसं साईज बदलते तशी प्राइस चेंज.
प्राइस चेंज होते, बरोबर.
येस.
इथे पण बघू शकता की बरेचसं कलेक्शन आहे लहान मुलींच्या फ्रॉकमध्ये आणि बरीच कलरची सुद्धा व्हरायटी आपल्याला बघायला मिळते. तर ताई, आता लग्न सराई सुरूच आहे, मग त्यासाठी पर्सेस वगैरे पण आहेत का आपल्याकडे?
येस, हो, पैठणीच्या भरपूर पर्सेस आहेत आणि ह्या वेगवेगळ्या रेंजमध्ये आहेत.
अरे वा,
म्हणजे आता हे 150चे आमचे पाउचेस आहेत. सो 150 पासून 2200 पर्यंत असे सगळे भरपूर पर्सेस आहेत.
हा, वेगवेगळे
हे क्लचेस आहेत, वेगवेगळ्या कलरमध्ये क्लचेस आहेत आणि भरपूर कलर मिळतील.
क्लचेस. ह्याच्यामध्ये आपण कलर भरपूर मिळतील ना आपल्याला?
ह्या कलरला स्लिंग येते, चेन येते.
हा, चेन येते.
त्याच्यानंतर नथीची स्लिंग आहे.
अरे वा, अगदी सुंदर.
येस, त्याच्यानंतर हे फ्लॅट पर्स आहे. ही पण हे कोणत्याही ड्रेसवर, कोणत्याही साडीवर डिझाईन आहे.
अरे वा, आणि दोन्ही बाजूनी डिझाईन आहे, बघू शकता तुम्ही.
अशा भरपूर पर्सेस आहेत. या प्युअर सिल्कची पोटली आहे. प्युअर सिल्कमध्ये पण पर्सेस अवेलेबल आहेत वेगवेगळ्या कलरमध्ये.
अरे वा,
सो हे तुम्ही साडीला मॅचिंग अशी बटवा तुम्ही घेऊ शकता.
असं घेऊ शकतो.
येस,
तर इथे तुम्ही बघू शकता की किती वाईड रेंज आहे पर्सेसमध्ये पण. हे पण बघू शकता तुम्ही, पोटली पर्सेस आहेत. आणि ह्या पण इथे बघा तुम्ही, थोडंसं स्लिंग बॅग आहे, ह्याच्यामध्ये पण ब्लॅक कलर आहे आणि विविध कलर अवेलेबल आहेत.
हे याच्यात एक कलर आहे.
आणि ग्राहकांची किती गर्दी आहे तुम्ही बघू शकता, भरपूर गर्दी इथे आहे. इथे तुम्ही बघू शकता कुर्त्यांची रेंज. इथे छान असे पैठणीचे कुर्ते आहेत. तर इथे बघा, हे 1250 पासून ते 1700 पर्यंत यांची रेंज आहे आणि बरीच तुम्हाला इथे कलर व्हरायटी बघायला मिळते, बघू शकता तुम्ही. हे बघा, तसे सुंदर सुंदर इथे पैठणीचे कुर्ते आहेत बघा, भरपूर कलेक्शन आहे. तर ताई, ह्याच्यामध्ये साईज कशा आहेत?
ह्या कुर्तीजमध्ये साईज एस पासून 7XL पर्यंत आहे. त्यामुळे ज्यांना प्लस साईजेसमध्ये कुर्ती हव्या आहेत त्यांना चिंता करण्याची काहीच गरज नाही.
करेज, म्हणजे माझ्यासारखे जे लोक असतील त्यांना टेन्शन नाही, ते घेऊ शकतात इथे येऊन सुद्धा.
भरपूर कलर व्हरायटी अवेलेबल.
तर मस्त छान बघा, तुम्ही कोणत्याही साईजमध्ये इथे येऊन खरेदी करू शकता. वेगवेगळे कलर आहेत. तर लग्न सराई, सण, आता सण पण येणार आहे, आपला गुढीपाडवा येतोय, तर मस्त फेस्टिवल सीझनसाठी पण शॉपिंग करा. इथे बघा, लेडीज सारखंच इथे जेंट्समध्ये पण आपल्याला बरेचसे कुर्ते आहेत. तर दादा सांगाल का इथे जेंट्सचं कसं आहे? हाफ पण आहेत का?
आणि हे धनाज
एखादा दाखवा ना.
स्पेशलमध्ये आपण हे रेडीमेड स्टिच केलेले ड्रेसेस आहेत, त्यामुळे ते तुम्ही नक्की ट्राय करा.
तर हे बघू शकता तुम्ही, प्रॉपर ह्याच्यावरती ना नेकला अशी छान अशी बॉर्डर आहे बघा पैठणीची आणि लॉंग हँड आहे हे. आणि ह्याच्यामध्ये जर तुम्हाला शर्टचं पॅटर्न हवं असेल तर तसं सुद्धा उपलब्ध आहे बघा. त्याला म्हणजे खिशाला पण छोटीशी अशी बॉर्डर दिली आहे, हाताला दिली आहे त्यांनी. तर ह्याच्यामध्ये पण बरीचशी कलर व्हरायटी आहे, म्हणजे व्हाईट सुद्धा, म्हणजे ऑफ व्हाईट सुद्धा उपलब्ध आहे बघा. जर तुम्हाला रंगीत नको असतील तर तुम्हाला छान असं व्हाईट पण मिळू शकतं ह्याच्यामध्ये. हे बघा, लहान, हे लहान आहे का साईज? हां बघा, तर 28 म्हणजे 28 साईज दाखवता येते, जरा छोटी साईज. म्हणजे अगदी तुम्हाला लहान मुलांना वाटलं तुमच्या घालावंसं तर तसं पण तुम्ही इथे छोटी साईज पण इथे घेऊ शकता. तर ह्याची स्टार्टिंग रेंज कशी आहे? तर बघा, कुर्त्याची प्राइस आहे ना ती 1350 आहे. तुम्ही कोणताही घ्या मग त्याच्यामध्ये. तर बघा, खूप सारी व्हरायटी जेंट्ससाठी पण इथे उपलब्ध आहे. त्याशिवाय ना पैठणीचे जॅकेट्स पण तुम्हाला इथे मिळणार आहेत. तर इथे
जेंट्ससाठी हे सुंदर असे जॅकेट्स वेगवेगळ्या डिझाईनमध्ये अवेलेबल आहे. त्याची प्राइस आहे 3000.
अरे वा, 3000 आहे ना. बघा, तुम्ही कोणतंही घ्या, ह्याच्यामध्ये बरेचसे पॅटर्न आहेत बघा. हा प्रिंटेड आहे, गोल्डन आहे, सॉरी तुमचं. तर हे बघा तुम्ही, सुंदर पॅटर्न आहे जॅकेटमध्ये पण. हे बघा, एक छान असं पॅटर्न आहे, म्हणजे फक्त इथे बुट्टी आणि खाली प्लेन असं पण तुम्ही घेऊ शकता. हे बघा, अतिशय सुंदर सुंदर जॅकेट्स पण तुम्ही बघू शकता. ह्याच्यामध्ये पण खूप सारी व्हरायटी आहे. हे बघा, आणि कुर्त्यामध्ये पण थोडंसं वेगळं तुम्हाला पॅटर्न हवं असेल तर तसे सुद्धा आहेत.
तर हे बघा, साड्यांचं इथे मस्त कलेक्शन आपण पाहू शकतोय.
ही बघा यामिनी साडी.
अरे वा, तर ही पैठणीची अखंड साडी आहे ना ताई? संपूर्ण पैठणी बघू शकता तुम्ही.
यामिनी पैठणी आहे, हिच्या गोंड्यावाली आहे.
यामिनी पैठणी, अरे वा,
हे बघा, बुट्टे आहे, ब्रॉड बॉर्डर आहे बुट्ट्याची.
अरे वा, पूर्ण मोठी म्हणजे दोन्ही साईडला अशी लॉंग अशी बॉर्डर बघायला मिळते.
हां,
आणि ह्याची प्राइस रेंज कशी असेल?
3000.
3000. आणि ह्या
3 सांगितले ना याचे?
3000 आहे बघा. इथे तुम्ही पल्लू हा बघा, हा बघू शकता तुम्ही, सुंदर असा ह्याचा पदर आहे, किती सुंदर आहे बघा.
आणि हा त्याचा पल्लू आहे, ही परिधान आहे.
तर ह्या पण बघू शकता, वेगवेगळे ह्याच्यामध्ये कलर अवेलेबल आहेत बघा.
घेतली का मॅम? ड्रेस सांगितला मुलीने.
छान छान ह्याच्यामध्ये बघा कलर आहेत. ह्या सगळ्याची ऑलमोस्ट ताई 3000च असेल ना?
4500 आणि 2240 पासून 4500 पर्यंत तुम्हाला मॅक्झिमम रेंज.
3 ते 4500 पर्यंत असे रेंज. हां, म्हणजे 2200 पासून सुरुवात आहे ती 4500 पर्यंत.
सेमी पैठणी आहेत त्या सगळ्या, सगळ्या सेमी पैठणी.
अच्छा,
आणि हे बघा, ही परिधान आहे,
अरे वा, ह्याचं नाव परिधान असं आहे. अरे वा,
परिधानी साडी ही 4000ला.
परिधना.
हां, ही मोठी आहे, मोठी बॉर्डर आहे आणि अशी गोंडी आहे.
हां, तर ह्याचं परिधना असं नाव आहे त्याचं बघा. तर तुम्हाला असं म्हणजे एखादी डिझाईन वगैरे आवडली तर इथे येऊन तुम्ही सांगू शकता, कारण ह्याच्यामध्ये ना बऱ्याच डिझाईन पण वेगवेगळ्या आहेत, कलर व्हरायटी आहे.
व्हरायटी आहेत.
तर व्हिडिओ बघून पण तुम्ही बघून इथे सांगू शकता की हा कलर आवडला वगैरे, असं चेक करू शकता. तर बघा किती सुंदर सुंदर साड्या आहेत आणि हे 2च दिवसाचं एक्झिबिशन आहे, त्याच्यामुळे लवकरात लवकर या इथे. हे पण एक कलर बघू शकता.
ही कातियानी साडी आहे, पूर्ण भरलेली आहे.
अच्छा,
कातियानी साडी पूर्ण भरलेली, कलर मिळतील याच्यामध्ये.
एखादी दाखवाल का ताई ही?
उघडून दाखवू का?
हां, ही बघा, ही काठी आणि साडी आहे.
पूर्ण अशी भरलेली आहे, मुलिया त्याची बॉर्डर आहे.
अरे वा,
ठीक आहे,
अतिशय सुंदर आहे, बघू शकता तुम्ही बघा.
मुलिया बॉर्डर,
आणि हा सुंदर असा पदर आहे त्याचा,
हा पदर. ठीक आहे,
खूप सुंदर आहे. म्हणजे वेडिंगसाठी वेडिंग कलेक्शन यांच्याकडे अतिशय सुंदर आहे. तुम्ही लग्न कार्यासाठी, हा घरगुती फंक्शन किंवा काहीही तुमच्याकडे कार्यक्रम असेल, सण समारंभ असेल, आणि आता गुढीपाडवा येतोच आहे.
घरगुती फंक्शनला पण
तर ताई हे पैठणीचे ब्लाऊज कसे आहेत सांगाल का?
1700 पासून आहेत, 1500 आणि 1700 फुल हाताचे पण येतील.
1700 पासून सुरुवात आहे.
हे सिंपल सर्व साड्यांवर वापरू शकता तुम्ही.
हां, 1500 पासून सुरुवात आहे. हे बघा, मागे सुद्धा याला डिझाईन आहे, बघू शकता, खूप सुंदर आहे.
हे 1500 आहेत की 1700? 1500. 1500 तेच.
हे बघा, हातावरती पण इथे बुट्टी आहे मस्त.
आणि हे 1700 कलर आहेत ते.
अरे वा, हे बघा, हे अजून एक वेगळं पॅटर्न आहे.
हे सर पूर्ण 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 भरलेले.
हां, पूर्ण एम्ब्रॉयडरी आहे. हे एक मागे ह्याच्यावरती बघा पोपटाचं सुंदरसं चित्र आहे. तर 2-3 डिझाईन आहे ते बघा. इथे लोटसचा पण एक पाहायला मिळतं आपल्याला.
सिवलेस मिळतील.
हे बघा, स्लीवलेस पण आहेत. जर तुम्हाला स्लीवलेस हवा असेल तर तसं पण उपलब्ध आहे. हे बघा, वेगवेगळी डिझाईन आहे ह्याच्यावरती. बघा, लोटसची पूर्ण डिझाईन आहे.
ते बंद गळ्याचे आहेत आणि हे ओपन गळ्याचे आहेत.
हां
ओपन गळा, बंद गळा जसं हवं तसं.
हां, म्हणजे सगळे पॅटर्न आहेत. आणि किती बोला ताई स्टार्टिंग रेंज तुम्ही? 1500 पासून सुरुवात ते आणि 1700.
1500 आणि 1700.
बघा, हातावरती पण त्याच्या डिझाईन आहे. इथे बघू शकता तुम्ही, छान अशी कमळाची सुद्धा डिझाईन असेल.
आणि ब्लाऊज पीस तुम्हाला स्वतः शिवायचं असेल तर पीसेस पण आहेत.
अरे वा, हे बघा.
ब्लाऊज पीस इकडे ही पाठीमागे
तर तुम्ही जस्ट एक कलेक्शन बघा. हे बघा ब्लाऊजचं, ह्याच्यामध्ये ना आपण मोर पण तुम्हाला मिळणार आहे. छान इथे वेगळी पॅरेटची डिझाईन आहे. हे बघा, तर सुंदर असं इथे ब्लाऊजचं कलेक्शन तुम्हाला एकत्रित मी दाखवलंय.
तर शिवू शकता तुम्हाला, ते पण आहे.
हां, म्हणजे फक्त ब्लाऊज पीस कोणाला हवे असेल ना तर ते पण आहेत. कारण की बरेच आत्ता सध्या इतके मार्केटमध्ये चांगल्या क्वालिटीचे तुम्हाला मिळणार नाहीत.
650 आणि 1000 रुपये पैठणी.
हां, 650 किती मीटर आहे? 1 मीटर?
650 1 मीटरच आहे सगळे, पण 650 ह्या टाईपमध्ये डिझाईन हे 650ला आहे ना.
हां, म्हणजे क्वालिटी किंवा त्याच्यामध्ये डिझाईनमध्ये जसं फरक असेल तसं. हां, आणि जास्त बुट्टी असेल तर
ओके. आणि आहे पूर्ण भरलेली आहे ना ती 1000 रुपये.
1000 रुपये.
तुम्ही स्वतःला हवं तसं शिवून घेऊ शकता.
बरोबर, आपल्याला जसं डिझाईन हवं असेल तसं, म्हणजे तो पॅटर्न तुम्हाला जो करायचा आहे त्याच्यासाठी त्यांनी वेगळे ब्लाऊजचे पीस ठेवलेले आहेत.
हां, त्याच्यासाठी पीसेस. हां, पीस.
म्हणजे तुम्ही स्वतः स्टिच करून घेऊ शकता हवं तसं तुम्हाला ते तुम्ही.
ब्लाऊज पीस म्हणजे त्याच्यावर मोराची, कमळाची वगैरे डिझाईन आहे.
हां हां, जी डिझाईन हवी ती. म्हणजे ह्याच्यामध्ये बरेच प्रकार आहे. इथं पूर्ण भरलेलं आहे.
ते
इथे बघू शकता तुम्ही, बघा कमळाची डिझाईन आहे इथे.
मोराची पण आहे,
हे बघा,
मोर आहेत, कमळ आहे.
वेगवेगळे डिझाईन आहेत. ते बघू शकता तुम्ही, छान छान वेगवेगळं कलेक्शन आहे इथे. तुम्हाला जर रेडीमेड ब्लाऊज पीस पाहिजे असतील पैठणीचे तर ते बघू शकता तुम्ही. म्हणजे तुम्हाला स्टिच तुम्ही हवं तसं करू शकता. तर त्याच्यामध्ये सुद्धा भरपूर व्हरायटी आहे. बघा, अखंड भरलेला आहे. इथे पॅरेट डिझाईन आहे, मोराची आहे. फक्त मध्येच तुम्हाला थोडीशी डिझाईन हवी असेल तर तसं आहे. ही बघा, लोटसची डिझाईन आहे. बाकी पण अशी छान अशी मुनिया बॉर्डर असलेली आहे. तर ह्याच्यामध्ये वेगवेगळे पॅटर्न आहेत, वेगवेगळे प्राईस रेंज आहेत. 1000पासून ह्याची सुरुवात आहे. तर तुम्ही घ्याल तसं. तर हे सुद्धा इथे म्हणजे उपलब्ध आहे. जर तुम्हाला रेडीमेड ब्लाऊज नको असेल तर असे पीससुद्धा इथे येऊन तुम्ही घेऊ शकता.
हे छोट्या बॉर्डरवाल्या, छोट्या बॉर्डरच्या पूर्ण हे आहेत, बुट्टे आहेत, पूर्ण बुट्ट्या.
तर ह्या बघू शकता तुम्ही. अच्छा, अरे वा, मस्त,
आणि त्याला ब्लाऊज पीस असं मिळणार. दाखवू का?
अतिशय सुंदर.
दाखवू का ब्लाऊज?
हो, दाखवा.
स्लीवलेस ब्लाऊजची किंमत आहे फक्त 1500 रुपये.
ह्याच्यात तुम्हाला असं ब्लाऊज पीस मिळेल चंद्रबुट्टामध्ये, हातात डिझाईन, म्हणजे तुम्हाला हवं तसं शिवता पण येईल.
अरे वा, मस्त
ब्लाऊज पीस जर हवं
दिलेला आहे म्हणजे त्याच्यामध्ये, म्हणजे या साडीमध्येच मिळणार आहे आपल्याला.
त्यामध्ये. आणि हो, आणि हा पदर
सुंदर. आणि ही साडी कशी आहे ताई?
3800, रिझनेबल प्राईस आहे, सॉफ्ट मटेरियल आहे आणि दिसायला पण फार सुंदर दिसते घातल्यावर.
3800. अरे वा, अरे वा. आणि ह्या पण ह्या लायनिंगवाल्या ह्या कशा आहेत?
त्या 3000.
ह्या पण 3000पर्यंत. ह्या बघा, ह्या थोडासा वेगळा पॅटर्न आहे, आपण एखादी काढून बघूया. ह्या पण 3000च्या रेंजमध्ये आहेत लाईनवाल्या. हे बघा, अजून एक यामिनी पॅटर्न ह्या ताई दाखवत आहेत. ह्या पण 3000च्या रेंजमध्ये आहेत. तुम्ही बघू शकता, मस्त असं त्याच्यावरती ना लायनिंग आहे, म्हणजे तुम्हाला असं प्लेन किंवा त्याच्यावरती बुट्टी नको असेल तर तसं लायनिंगचं हे नवीन पॅटर्न आहे.
आणि बुट्टीचं तुम्हाला ब्लाऊज पीस मिळेल.
हां, आणि बुट्टीचं ब्लाऊज पीस आहे, म्हणजे वेगळं काहीतरी, वेगळी काहीतरी पैठणीमध्ये डिझाईन तुम्हाला हवं असेल तर.
आणि ही बॉर्डरची ही आहे, ब्लाऊज पीसला बॉर्डर ही आहे ना त्यामध्ये.
हां, अच्छा, म्हणजे फुलांची अशी.
हां, जशी ही आहे ना खाली
अरे वा, सुंदर.
ही बॉर्डर येणार
म्हणजे छान छान बघा, ह्याच्यामध्ये पण तुम्हाला वेगवेगळे पेस्टल कलर बघायला मिळत आहेत. खूप सारी व्हरायटी आहे ह्याच्यामध्ये.
साड्यांची.
तर हे बघा, इथे पण तुम्ही बघू शकता वेगवेगळे पॅटर्न आहेत, मस्त मस्त कलर आहेत बघा. हे येल्लोमध्ये सुंदर अशी पैठणी आहे. तर ताईने आधी सांगितलं तसं 2200 पासून सुरुवात असून 4-4,500 पर्यंत साड्या आहेत. ही बघा, व्हाईट मोती कलरमध्ये सुंदर पैठणी बघायला मिळते. सगळे वेगवेगळे कलर आहेत बघा, ऑरेंज, ग्रीन, पर्पल, छान छान कलर आहेत, तुम्ही बघू शकता. ही 2240 वाली आहे. म्हणजे जी मिनिमम स्टार्टिंग रेंज आहे ना त्याच्यामधली साडी कशी दिसेल ह्याच्यासाठी आपण ही एक बघतोय. तर बघा, ह्याच्यावरती मुनिया बुट्टी आहे खाली आणि छोटी छोटी आणि हां मुनिया बॉर्डर आहे आणि छोटीशी मोराची बुट्टी आहे त्याच्यावरती.
मोरबुट्टी आणि मुनिया बॉर्डर,
त्याच्यामध्ये पण बरेच,
पूर्ण साडीला मोरबुट्टी, पूर्ण साडीला.
हां, पूर्ण अखंड साडीवरती आहे ते.
हा, आणि पदर पण आहे त्याला. आणि हे मुनिया बॉर्डर आहे
हो हो.
आणि त्याचं हे वेगळं आहे, ते साधं आहे मला वाटतं.
तर हे बघा तुम्ही, इथे बाकी पण बरीचशी कलर व्हरायटी बघायला मिळते आपल्याला.
हे बघ,
खूप सारे कलर इथे आहेत.
तुम्हाला 1040 दाखवते साडी तुम्ही.
तर ताई आपल्याला ना आता पदर दाखवत आहेत कसा आहे तो. तर हे बघा, म्हणजे हे बघा सुंदर असा हे आहे.
हे काय माहिती का, ब्लाऊज पीस आहे त्याच्यावर, पदर आहे.
हे ब्लाऊज आहे आणि ह्याच्या मागे हा पदर आहे इथे इथे.
फक्त 2040 मध्ये, कमीत कमी रेंजमध्ये.
हे बघा, म्हणजे अगदी लग्न कार्याला पण तुम्ही वापरू शकता, कोणत्याही कार्यक्रमासाठी अशी छान अशी सुंदर बघा प्रॉपर इथे मोराची डिझाईन आहे पदरावरती.
आणि 4000
तर छान कलेक्शन आहे बघा, अगदी कमीत कमी प्राईसमध्ये तुम्हाला सुंदर पैठणी मिळणार आहे.
आणि पूर्ण बुट्टी, पूर्ण बुट्टी, पूर्ण साडीला बुट्टी, फक्त मुनिया बॉर्डर येणार.
हो, पूर्ण साडीला बुट्टी आहे बघा. ह्याच्यामध्ये पण वेगवेगळे कलर आहेत ना ताई?
ओके. हो, आता तर एवढे कलर आहे.
पेस्टल कलर पण मिळतील तुम्हाला बघा.
हे बघा, पेस्टल कलर आहे.
पेस्टल कलर, ऑफ व्हाईट असे बरेच कलर आहेत जसं.
स्वस्त हवी असेल तर मग ही साडी.
हो,
हा महाग 4,500, 4,000.
म्हणजे सगळ्या रेंजमध्ये इथे आपण शॉपिंग करू शकतो.
सगळ्या रेंजमध्ये तुम्हाला कमीत कमी रेंज दाखवली.
हो,
ही रेंज कमीत कमी दाखवली.
Thank you.
ठीक आहे.
तर आता बघा तुम्ही, आपण दुपट्ट्याचं कलेक्शन बघतोय ताईकडे.
हा आमचा सगळ्यांचा फेवरेट हा शॉर्ट दुपट्टा आहे. ह्या दुपट्ट्यामध्ये तुम्ही कोणत्याही कलरवर, कोणत्याही प्लेन कुर्तीवर, व्हाईटवर हा दुपट्टा घेऊ शकता.
अरे वा,
आणि हे वापरायला आणि घ्यायला हे इतके वजनाला हलके आहेत, त्याच्यामुळे स्टोल किंवा शॉर्ट दुपट्टा म्हणून तुम्ही हे प्रोडक्ट दुपट्टे घेऊ शकता.
आपण वापरू शकतो.
येस, त्याच्यानंतर
तर ह्याच्यामध्ये कलर व्हरायटी आहे का ताई?
ह्याच्यामध्ये दोनच कलर, याच्यामध्ये गोल्डन कलर येतो आणि बॉर्डरला रेड आणि पिंक बॉर्डर येते, अशी व्हरायटी आहे त्याच्यामध्ये.
अच्छा,
त्याच्यानंतर हा जो मोरबुट्टीचा दुपट्टा आहे, याच्यामध्ये तुम्हाला भरपूर कलर मिळतील. एक 4-5 पण दुपट्टा आहे, शॉर्ट
हॅलो, ऐकून घे, तो
अरे वा,
दुपट्टा आपल्याकडे, ह्याच्यामध्ये वेगवेगळे कलर अवेलेबल आहेत.
जो जांभळा आहे ना तो पूर्ण सूट घेतलाय.
अरे वा, मस्त.
अच्छा, बर.
आणि ताई दुपट्टे कसे आहेत?
दुपट्ट्यामध्ये कलर्स पण मिळतील
दुपट्टे हे 1350 मध्ये.
आणि यामध्ये कलर पण मिळतील ना?
हा फुल सेट घेतलाय एकूण.
आणि ड्रेसेस
ड्रेसेसमध्ये पण कलर मिळतील.
ह्याच्यामध्ये वेगवेगळे कलर आहेत.
हां, तेच. हा ऑरेंज बरा आहे का?
आणि त्याची स्टार्टिंग रेंज कशी असेल?
ऑरेंज बरा आहे त्यातल्या त्यात.
सगळ्याची प्राइस सेमच आहे, 3.5.
बरं, मग ब्ल्यू बदलू का?
अरे वा. आणि हे कुर्ते आहेत ना?
हो.
हां, ब्ल्यू.
अरे वा, आता हा सुंदर एक कलर आहे ना, मस्त. तर ह्याच्यामध्ये वेगवेगळी कलर व्हरायटी मिळेल ना ताई आपल्याला?
येस, ह्या डिझाईनमध्ये कलर व्हरायटी आहे. एक जे डिझाईन आहे ते गोल्डन आपण मगाशी बघितलं, त्याच्यामध्ये गोल्डन कलरचेच येतात, फक्त बॉर्डरला रेड आणि पिंक असे दोन ऑप्शन आहेत.
आणि ह्याच्यामध्ये आपल्याला वेगवेगळे कलर मिळू शकतात.
येस, भरपूर कलर आहे.
तर तुम्ही बघा, तुम्हाला हवं तसं तुमच्या ड्रेसला मॅच करायला तुम्ही इथून घेऊ शकता, खरेदी करू शकता. बघा, जास्त खूप त्यांनी हेवी नाही ठेवलंय, तुम्ही म्हणजे लाईट वेट आहेत,
येस, वापरायलाही लाईट वेट, मॅनेजेबल आणि कोणत्याही ड्रेसला मॅचिंग घेऊ शकतो किंवा कॉन्ट्रास्टमध्ये पण तुम्ही हे वापरू शकता.
कॉन्ट्रास्ट पण आपण करू शकतो.
येस.
तर ताईने स्वतःसुद्धा बघा, आपण आतमध्ये जसं साडीचं कलेक्शन बघितलं, तिने स्वतःसुद्धा वेअर केलेली आहे. ब्लाऊज पण तिने तसाच घातलेला आहे. म्हणजे तुम्ही चेक करू शकता की नेसल्यावरती साडी किती सुंदर वाटते ही. आणि आपलं जे पेंडंट आहे त्यांचं स्पेशल, ते सुद्धा ताईने वेअर केलेलं आहे. तर हे सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे. तर हे पण तुम्ही इथे येऊन शॉप करू शकता. तुम्ही बघू शकता वेगवेगळे क्लचेस आहेत, छान छान सुंदर स्लिंग बॅग आहेत, मोबाईल बॅग्स आहेत.
ए, चेन आहे याला? अच्छा, चेन आहे, म्हणजे लावायला आहे चेन.
बघा, मोठी बॅग सुद्धा हवी असेल तर तसं पण आहे.
याच्यात हे कलर्स आहेत.
आपण बघणार आहोत बघा गृह सजावटीच्या वस्तू. हे कुशन कवर आहेत. कुशन कवर कसे ताई?
हे 400चं आहे.
400ला एक ना? आणि हे बघू शकता तुम्ही, लटकन आहे.
हे लटकन आहे साईजचे तोरण आहेत आपल्याकडे. असं पट्टी तोरण आहे.
हां, हे बघा एक तोरण आहे मस्त. हे किती बाय किती आहे? हे कसं आहे?
हे 16चं, 16चं.
16चं. ह्याची प्राइस रेंज कशी आहे ताई?
ह्याची 850च आहे.
850. बघा सुंदर असं तोरण बघायला मिळतंय. हे एक वेगळं तोरण आहे, हे पण तोरणच आहे ना?
नाही, ते गुढी आहे.
अच्छा, हे बघा हे गुढी वस्त्र, ह्याच्यामध्ये पण तुम्हाला बरीचशी व्हरायटी बघायला मिळणार आहे.
होल्डर आहे.
हे की होल्डर आहे ना?
की होल्डर आहे, टीचे आहे, ट्रे आहेत छोटे मोठे, डायरी आहे.
ट्रेज आहेत. अरे वा, मोठे. कसे त्याची स्टार्टिंग रेंज?
हे 600चे आहे.
600 पासून. आणि हे टी कोस्टर?
टी पोस्टर पण 600चा.
600. आणि बघा पैठणीची जर तुम्हाला डायरी हवी असेल तर ती सुद्धा आहे. ताई डायरी कशी आहे ग?
डायरी 700चं.
700. मस्त. आणि बघू शकता हे जे आपण आता पाहिले ते पेंडंट सुद्धा इथे आहेत. तसं सुद्धा तुम्ही हा नेकलेस आहे ॲक्च्युली पूर्ण असा, हे बघा ह्याला मागे असं चेन आहे, तर असा हा तुम्ही वेअर करू शकता. बघा 1700 ह्याची प्राइस आहे. बघा सुंदर आहे. तर एकदा आपण जवळून बघूया किती सुंदर वाटतोय बघा, मस्त. आणि हे बघू शकता तुम्ही मस्त असं ना मंगळसूत्राचं कलेक्शन इथे आहे. 450 पासून सुरुवात आहे, मग बाकी तुम्ही घ्याल तसं जशी तुम्ही डिझाईन सिलेक्ट कराल. हे बघा ह्याचे नेकलेस सुद्धा आहेत. तर छान तुम्हाला पैठणी साडीवरती तुम्हाला मॅचिंग असं सुद्धा तुम्ही इथे येऊन शॉप करू शकता. आणि वेगवेगळे डिझाईन उपलब्ध आहेत. हे बघू शकता तुम्ही, एक चंद्रकोर आहे, मोराची डिझाईन आहे. त्यानंतर हे बघा एक सुंदर असं अजून एक मंगळसूत्राचं पॅटर्न बघायला मिळतंय. तर खूप छान छान अशी व्हरायटी बघा, भरपूर इथे कलेक्शन आहे जेंट्स लेडीज सगळ्यांसाठी. तुम्हाला इथे बघा कुर्ते पण बघायला मिळणार आहेत. आणि ड्रेसमध्ये पण बघा हा एक संपूर्ण 3 पीस आहे ना ताई, दुपट्टा पण आहे. हा बघा ती 3 पीसची किती आहे ताई किंमत? 3500ला हा मिळणार आहे. बघा ह्याच्यामध्ये दुपट्टा मिळणार आहे, पूर्ण कुर्ता आहे आणि पॅन्ट आहे ना ताई. तरी बघा ही पॅन्ट आहे, हा सुंदर दुपट्टा आहे असा अखंड छान तुम्हाला. आणि हा मस्त असा तुम्ही अखंड ड्रेस पण इथे घेऊ शकता. तर ह्याच्यामध्ये तुम्ही बरेचसे कलर पण आहेत, तुम्ही बघू शकता. हे बघा yellow, pink, off white, red असे मस्त मस्त म्हणजे सगळे कलर आहेत, तुम्ही जो घ्याल तसा. हे बघा 3 पीसमध्ये सगळे कलर आहेत.
तर 2च दिवस आहे एक्झिबिशन, त्याच्यामुळे नक्की नक्की इथे व्हिजिट करा. तर ताई, ठाण्यात जर कोणाला शॉपिंग करायची असेल आता एक्झिबिशन संपल्यानंतर, तर कुठे करू शकतो?
ठाण्यात आपलं शॉप आहे ऋतू पार्कमध्ये, वृंदावन सोसायटीजवळ. तुम्हाला नंबर इथे फ्लॅश होतो, तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि तुम्ही सगळे प्रोडक्ट्स इथे बघू शकता. हे सगळे प्रोडक्ट्स इथेही अवेलेबल असणार आणि कॉन्स्टंट आम्ही सतत नवीन नवीन प्रोडक्ट्स आणतच असतो. त्यामुळे एक्झिबिशनलाही व्हिजिट करा आणि शॉपलाही व्हिजिट करा. Thank you.
Thank you ताई. तर मंडळी, हा पैठणी स्पेशल भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. पुढल्या भागात भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत लोभ असावा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.